नमस्कार, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करून मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर. आज ज्वलंत सुप्रीम कोर्टाचा एक आव्हान केलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं एक याचिका दाखल केली होती की शहरामध्ये बेघर लोकांना निवारे मिळण्यासाठी त्यांना घर मिळावेत अशा प्रकारची याचिका होती. त्या याचिकेवर उत्तर देताना सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसारखे किंवा वेगवेगळ्या राज्यातील सरकार जनतेला वेगवेगळ्या मोफत सुविधा पुरवत आहेत, मोफत स्कीम, मोफत योजना देत आहेत आणि मग या मोफत योजनेच्या माध्यमातून भारतीय मनुष्यबळ हे दुबळं होतंय, भारतीय मनुष्यबळ आळशी होतंय आणि ज्या मनुष्यबळाचा वापर राष्ट्राच्या उत्थानासाठी, राष्ट्राच्या विकासासाठी, राष्ट्राच्या हितासाठी करता आला पाहिजे आणि प्रत्येक नागरिकांच्या हाताला काम देऊन त्यालाही उद्योगशील, त्यालाही होतकरू आणि त्यालाही कर्तृत्वान बनवता आलं पाहिजे, परंतु तशा प्रकारचं दिसत नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं त्या ठिकाणी ब-, नोटीस बजावलेली आहे की आपण जी सरक-, हे जे राज्य सरकार आहेत किंवा केंद्र सरकार आहे, भारतीय नागरिकांसाठी किंवा राज्यातील नागरिकांसाठी वेगवेगळ्या स्कीम, मोफत स्कीम पुरवत आहे. त्या मोफत स्कीममुळं मनुष्यबळ आणि तिथले नागरिक हे आळशी बनत चाललेले आहेत, सुस्तावलेले आहेत. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या शेतीतील कामं देखील होताना दिसत नाहीत, कारण जसं की रेशनिंगचं मोफत धान्य आहे, अशा प्रकारच्या स्कीम दिल्यामुळं हे गरीब लोक देखील असतील, हे लोक कष्ट करण्यासाठी धजत नाहीत आणि मग कष्ट करण्यासाठी जर धजले नाहीत तर त्यांच्याकडे आळशीपणा येतो आणि भारताचं मनुष्यबळ हे सुस्तावलेलं असेल, त्याच्यामुळं राष्ट्रहिताचा मार्ग खुला होणार नाही. म्हणून सुप्रीम कोर्टानं या मोफत योजनेसाठी नोटीस बजावलेली आहे की केंद्र सरकारनं या मोफत योजनेवर विचार करावा आणि प्रत्येक नागरिकाच्या हाताला काम देऊन प्रत्येक नागरिकांना जर राष्ट्राच्या समृद्धीसाठी, राष्ट्राच्या उत-, उन्हा-, उत्थानासाठी सहभाग नोंदवावा अशा प्रकारचं आव्हान करून या मोफत योजनाच्या स्कीममुळं लोक दुबळे होताल आणि ऐतखाऊ होण्याची शक्यता असते, याच्यावर विचार करावा. खऱ्या अर्थानं हा अतिशय सुप्रीम कोर्टाने विचारलेला प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण भारत देशामध्ये स्वातंत्र्य काळापासून हे जे मोफत धान्य योजनेचं स्कीम आहेत याच्या माध्यमातून आज गोरगरीब जरी जगत असतील हे जगतंय योग्य आहे मोफत धान्य देणं, परंतु दुसऱ्या अर्थाने सुप्रीम कोर्टाने विचार एक केला पाहिजे की मोफत स्कीम बंद करण्यासाठी त्याच्यावर जर खरा ठोस उपाय असेल तर भारतातल्या प्रत्येक नागरिकाला या सरकारनं, मग ते केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, भारतातल्या प्रत्येक नागरिकाला अठरा आणि एकवीस वर्ष पूर्ण झालेल्या किमान शंभर दिवसाचं काम त्याच्या हाताला दिलं पाहिजे. आणि जर प्रत्येक नागरिकाच्या हाताला काम दिलं तर मला वाटतं या मोफत योजना किंवा मोफत स्कीमचा हे भारतीय नागरिक देखील स्वीकार करणार नाहीत. आणि म्हणून जसं सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला बजावलेलं आहे की मोफत स्कीम राबवायच्या का नाही, योग्य आहेत का अयोग्य आहेत याचा खुलासा आपण करा, तशा प्रकारचं सुप्रीम कोर्टानं स्वतः पुढं होऊन वाटलं तर एखादी कमिटी नेमून केंद्र सरकारला हाताशी धरून एक त्या ठिकाणी आयोग नेमावा राष्ट्रीय स्तरावर आणि त्या आयोगाच्या माध्यमातून भारतातल्या प्रौढ झालेल्या प्रत्येक तरुणाच्या हाताला तीनशे पासष्ट दिवसातून जर किमान दीडशे ते दोनशे दिवस हाताला काम दिलं तर या मोफत योजना, मोफत स्कीम भारतातला कुठलाही नागरिक स्वीकारणार नाही. आणि प्रत्येक भारतातला नागरिक हा स्वाभिमानी आहे, राष्ट्राभिमानी आहे आणि तो राष्ट्राच्या हितासाठी निश्चितच तनमनधन अर्पण केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सुप्रीम कोर्टाने फक्त प्रश्न विचारून न थांबता त्याचा पाठपुरावा करावा आणि केंद्र सरकारला सोबत धरून भारतातल्या प्रत्येक प्रौढ झालेल्या नागरिकाला तीनशे पासष्ट दिवसातून दीडशे ते दोनशे दिवसाला हाताला काम देण्याचं, योग्य मोबदला देण्याचं कार्य करावं. निश्चित ह्या सर्व स्कीम देशामधून मोफत स्कीम बंद होतील अशा प्रकारचा काही जनतेचा सूर उमटत आहे. आणि म्हणून हा विचारलेल्या प्रश्नावर विचारला खुलासा करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने विचारलेल्या प्रश्नावर देखील जनता खुश आहे. परंतु भारतातल्या प्रत्येक नागरिकाला किमान वेतन कायद्यानुसार जर वर्षभरातून दीडशे ते दोनशे दिवस काम दिलं तर या मोफत स्कीम आपोआपच बंद होतील आणि भारतीय नागरिक स्वीकारणार नाहीत अशा प्रकारचा मनोदय इथले नागरिक, परिसरातली जनता चर्चा करताना दिसत आहे. त्यावरही भारत सरकारने अशाच प्रकारचा ठोस उपाय योजवावा, काढावा अशा प्रकारचं या ठिकाणी वृत्त निवेदन करून मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.